आता पाहूया की Swagger असं काय ॲडव्हान्टेजेस देते तुम्हाला. What advantages it provides. स्वॅगरचे फायदे सांगायचे असेल तर अगदी डेव्हलपरसाठी ते एक शॉर्टकट आहे. ते काय काय फायदे उपलब्ध करून देते? पहिलं म्हणजे क्लॅरिटी. प्रत्येक APIचे नीट आणि क्लीन डॉक्युमेंटेशन Swagger provide करते, त्यामुळे APIबद्दल क्लॅरिटी येते. दुसरं म्हणजे टाईम सेव्हिंग. तुम्हाला वेगवेगळे डॉक्युमेंट्स क्रिएट करण्याची गरज लागत नाही, त्यामुळे तुमचा खूप सारा वेळ हा वाचतो. तिसरी गोष्ट म्हणजे इंटरॅक्टिव्ह टेस्टिंग. Swagger तुम्हाला API तिथल्या तिथे टेस्ट करून देण्याची सोय करते. तिथे तुम्हाला एक UI provide करते, जिथे तुम्ही स्वतःहून APIची टेस्टिंग करू शकता. चौथं, कोड जनरेशन. हे एक उत्तम फीचर आहे स्वॅगरमध्ये, जिथे काही लँग्वेजेस जसे की जावा, पायथन किंवा जावास्क्रिप्ट यासारख्या लँग्वेजसाठी ते एक कोड स्निपेट्स उपलब्ध करून देते, जेणेकरून तुम्ही क्लायंट SDK तयार करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा उपयोग म्हणजे स्टँडर्डायझेशन. एक स्टँडर्ड असं API document बनलेलं असतं, ज्याचा अर्थ सर्वजण म्हणजे बॅकएंड टीम किंवा फ्रंट एंड टीम एकाच लँग्वेजमध्ये, एकाच भाषेमध्ये, एकाच जागेवरती बोलतात. त्यामुळे ते अंडरस्टँडिंग करण्यासाठी खूप इझी, सोपे जाते. आता जरा कल्पना करा, जर हे नसेल, तुम्ही ई कॉमर्स प्लॅटफॉर्म बनवत असाल आणि स्वॅगरमुळे वापरत नसाल तर काय होईल? फ्रंट एंड आणि बॅक एंड टीम सतत एकमेकांशी बोलत राहील की हा एंड पॉईंट काय करतो, ह्या एंड पॉईंटवर कसं चालतं, याला कोणतं पॅरामीटर द्यावं लागतं, याचा आउटपुट काय आहे, हे झालं तर काय होईल, अशा अनेक क्वेरीज आणि क्वेश्चन्स निर्माण होतील आणि त्याच्यामध्येच तुमच्या मीटिंग्स आणि वेळ जाईल. पण Swagger असेल तर दोन्ही टीम डॉक्युमेंट थेट चेक करू शकतात आणि इन्स्टंटली क्लॅरिटी मिळते आणि प्रोजेक्ट झपाट्याने पुढे जातो. डेव्हलपमेंट टाईम देखील खूप वाचतो, सोबतच फ्रस्ट्रेशन देखील वाचते. म्हणूनच Swagger वापरला जातो.